बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
राहुल निमसे याची कौतुकास्पद कामगिरी. शहापूर तालुक्यातील उमरखांड गावातील राहुल केशव निमसे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवत ओबीसी प्रवर्गातून राज्यात प्रथम येण्याचा मान मिळविला आहे. नुकताच म्हणजे अकरा फेब्रुवारी रोजी या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये राहुलने आपल्या अथक मेहनतीच्या जोरावर सुयश संपादन केले आहे. राहुलचे वडील केशव निमसे हे गेल्या तीस वर्षापासून रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत असून रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत मुलांना शिक्षण व चांगले संस्कार दिले. मुलांच्या शिक्षणासाठी पैसे पुरविले. राहुलने सतत चौदा ते सोळा तास अभ्यास करून आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले. कठीण परिश्रम, योग्य अभ्यास पद्धती आणि आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी हा यशाचा टप्पा गाठला. राहुल निमसे याच्या या ऐतिहासिक यशामुळे शहापूर तालुक्यात तसेच त्याच्या गावी उंबरखांडमध्ये आनंद व्यक्त होत असून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन राहुलचे कौतुक केले आहे. शहापूर तालुक्यातील सहा विद्यार्थ्यांनी चांगले यश संपादन केल्याने राहुलसह सर्वच विद्यार्थ्यांचे तालुक्यात कौतुक होत आहे.
अ, नमस्कार सर. अ, मला आज खूप छान वाटतंय. अ, अकरा तारखेला अकरा फेब्रुवारीला माझा निकाल जाहीर झाला रात्री आठ वाजता. अ, त्याच्यामध्ये माझी अ, कर सहाय्यक अ, याच्यामध्ये कर सहाय्यक तसेच महसूल सहाय्यक या दोन्ही पदांवर निवड झालेली आहे आणि मी ओ बी सी महाराष्ट्रामध्ये ओ बी सी जनरल प्रवर्गातून अ, राज्यामध्ये पहिला आलेलो आहे. अ, आज मला हे जे यश मिळालं आहे हे माझं वैयक्तिक यश नसून माझ्या पूर्ण कुटुंबाचं, अ, माझे आईवडील, अ, मामा मामी आणि माझी आजी या सर्वांचं मिळून अ, पूर्ण कौटुंबिक यश हे आहे. आणि अ, आज म्हणजे एम पी एस सीमध्ये प्रयत्न केला तर यश मिळतंच अ, असं मला वाटतं. आणि मी दोन हजार एकवीसपासनं यासाठी प्रयत्न करत होतो आणि शेवटी आज मला यश मिळालेलं आहे.
हा सर, याच्याबद्दल फार अभिमान वाटतो का माझ्या मुलाला एवढं मोठं यश संपादन केलं आहे. आज मी रिक्षा चालवली, आज आज मला तीस वर्ष रिक्षा चालवतो आहे, पण माझं एकच ध्येय होतं का माझा मुलगा जवळजवळ जेणेकरून का ऑफिसर व्हावा, याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न केलं, भरपूर जिद्द बाळगली. आम्ही दोघांनी, माझ्या घरवाल्यांनीसुद्धा भरपूर त्याला सहकार्य केलं. याच्याबद्दल मला फार अभिमान वाटतो, म्हणजे माझा मुलगा झाल्याबद्दल फार अभिमान वाटतो.